लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा उडालाय का, असा प्रश्न आता पडू लागलेला आहे. नाशिकमधील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या पंडित कॉलनीत आज सकाळी युवकावर भर दिवसा प्राणघातक हल्ला झाल्यानं खळबळ उडाली आहे. मिळालेली अधिकची माहिती अशी की आकाश धनवटे हा युवक आज सकाळी मॅरेथॉन चौकातून पंडित कॉलनीत जात असताना अथर्व दाते आणि त्याच्या तीन साथीदारांनी आकाश धनवटेवर कोयतानं प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात आकाश गंभीररित्या जखमी झाल्यानं आकाशला तात्काळ जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे. आकाशवर हल्ला केल्यानंतर हल्लेखोर त्या ठिकाणाहून पसार झालेत. आकाश धनवटे आणि अथर्व दाते हे दोघेही रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत. यापूर्वी आकाशनं अथर्ववर हल्ला केलेला होता, त्याचा गुन्हा पण दाखल आहे. या हल्ल्याचा वचपा काढण्यासाठी अथर्व यांना हा हल्ला केला असावा, असा तर्क पोलिसांकडनं वर्तवला जातोय. आकाश हा वॉटरग्रेसमध्ये स्वीपरचे काम करतो. आज सकाळी तो कामावर असताना ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश आव्हाड घटनास्थळी तातडीनं दाखल झालेत. आरोपींच्या शोधासाठी काही पथके रवाना झाल्याचे समजतंय. धनवटे याची प्रकृती गंभीर असल्यानं पुढील उपचारासाठी त्याला खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. संजय परमार, nashik news, Nashik.